तर एक ब्रेकिंग बातमी समोर येते. वाल्मिक कराडला सीआयडी घेऊन केजकडे निघालेले आहेत. रात्री कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे. तर या घडीची एक मोठी बातमी समोर येते. वाल्मिक कराडनं पुण्यामध्ये स्वतःला शरणागती पत्करली, सीआयडीकडे त्यांनी शरणागती पत्करली. त्यानंतर आता सीआयडी वाल्मिक कराडला घेऊन केजकडे रवाना झालेले आहेत आणि वाल्मिक कराडला रात्री उशिरा कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी अविनाश परबत आपल्यासोबत जोडलेत. अविनाश, वाल्मिक कराडला घेऊन आता सीआयडी केजकडे रवाना झालेले आहेत. पुढे हा संपूर्ण कशा प्रकारे कारवाई होणार आहे?
नक्कीच सकाळपासून आपण ह्या बातमीवर <clears throat> लागून आहे आणि वाल्मिक कराड यांनी सकाळीच आपलं आत्मसमर्पण केलं होतं. जवळपास 2 ते 3 तास हून अधिकचा वेळ सीआयडी कडून त्याची चौकशी करण्यात आली होती आणि पत्रकार इथं गेटवर असताना देखील पत्रकारांना गुंगारा देत सीआयडीने दुसऱ्या मार्गाने वाल्मिक कराड याला बीडच्या दिशेने रवाना केलेल्याची माहिती आता समोर येत आहे. आणि खरं तर या 4 तासामध्ये काय तपास केला आहे याची माहिती समोर आलेली नाहीये, परंतु आता सगळ्यात मोठी बातमी समोर येते की कराड याला बीडच्या दिशेने रवाना करण्यात आलेले आहे. आज रात्री उशिरा कोर्टात हजर करण अशी माहिती देखील समोर येत आहे. त्यामुळे आता या चौकशीमध्ये काय आलं आहे आणि उद्या नेमकं कशा प्रकारची चौकशी अजून कराडकडनं करण्यात येणार आहे याबाबतची माहिती घेणं अत्यंत महत्वाचं असणार आहे. कारण की गेल्या काही दिवसांपासून संपूर्ण राज्यात वाल्मिक कराडला अटक करावी अशी मागणी होत होती. बीडमध्ये खास करून मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन देखील उभारण्यात आलं होतं, पण तो आज अखेर कराड यांनी स्वतः आत्मसमर्पण केल्यानंतर मात्र आता पोलीस सीआयडीने हा तपासाचा पुढचा भाग म्हणून वाल्मिक कराड याला पुण्यातून केजकडे रवाना झाल्याची आता माहिती समोर येत आहे. जगदीश.
धन्यवाद अविनाश दिलेल्या माहितीबद्दल.